Hi guys, welcome back to my YouTube channel. माझ्या चॅनलचं नाव आहे ए आर गायकवाड. संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या मी शूट केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे हे ते कसं झालं. आणि सॉरी, कारण की व्हिडिओ थोडी लेट मी टाकली आहे. तर आता तुम्ही पुढं बघा की व्हिडिओ कशी बनली आणि ही व्हिडिओ माझ्याकडून जशी बनली मी तशी बनवली आहे. जर तुम्हाला चांगली वाटली तर मला सांगा आणि काय चुकलं ते पण सांगून द्या, कारण की मला ते नीट करायला होईल नंतर. आता बघू ती पालखी पालखीनिमित्त मी कसं व्हिडिओ बनवले.
Guys, welcome back to my YouTube channel. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आलेले माझ्या मामाच्या गावाला. इथं आहे संत तुकाराम महाराजांची पालखी. तर ही पालखी मी तुम्हाला एक दिवस पहिले दाखवते. हे संत तुकारामा ह्यांची मूर्ती इथं ब बसवणार आहे. संत तुकाराम यांनी ते इथं तीनशे चाळीस वर्ष पूर्वी इथं प्रस्थान केलेले होते. तर मी तुम्हाला डायरेक्टली सकाळी भेटतो. आतासाठी बाय.
Good morning.
हे वारकऱ्यांसाठी भाकर बनत आहे आणि हे वारकऱ्यांसाठी चटणी. माझ्या दीदींनी भाकरी तयार केली आहे आणि आता पण ते भाकर करताय. दीदी हाय बोला. हे बघा, आणि हे मामी पण हेल्प करताय त्यांना. उलटा हँडला करायला पाहिजे. हे मा आम्ही वारकरींसाठी जेवण बनवतोय. हे माझ्या मामांनी आणि मामांच्या मित्रांनी त्यांच्यासाठी जेवण तयार करत करत आहे. तर त्यांनी भाजी केली आहे. तर बघू आपण काय काय केलं. इथं पुलाव आणि शाकभाजी करत आहे. हे बघा, शाकभाजी आणि हे पुलाव. तर मी तुम्हाला नंतर भेटेल, बाय. तर नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे रोडला आणि हे मी तुम्हाला दाखवते गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर. तर इथं असे छान डेकोरेशन हे ते चाललेलं आहे. इथं बंदोबस्तसाठी पोलिसांना पण बोलवलं आहे, पोलिस पण आले आहे. आणि ते जे तुम्हाला रेडमॅट दिसत आहे ते पालखीच्या स्वागतासाठी असं लावलेलं होतं. तर इथं एंट्री, पादुकाची एंट्री इथून अशी लावलेली होती. हे बघा, आणि हे रांगोळीवर हे किती छान रांगोळी काढली. ह्याच्यावर लिहिलेले होते, अंगणी लावा तुळस प्रवा पानवायूचा होईल करश आणि सर्व वारकरींचे सहर्ष स्वागत.
तर मग एवढे छान डेकोरेशन इथे केलेलं होतं. आणि आता आपण पुढे जाऊ आणि तुम्हाला दाखवेल.
भाविकाची एंट्री तिकडून.
इथं असे हरवलेले काय असं सांगायचं असतं तिथं असं पोलीस पण बंदोबस्तसाठी असे बोलवले होते. तर इथून अशी एंट्री, जे लोकांना वेळ लाईनमध्ये नसेल थांबायचं असेल तर हे पहिलं येऊन असे तिथं बसून जात. थांबा, हे तुम्हाला दिसेल नीट बघा, ह्याला एक दोनदा बघा म्हणजे तुम्हाला नीट कळणार की कुठे. मी असं नाही बोलत, पण इथं बघा बघा तिथं लोक असे बसलेले आहे. तर मी तुम्हाला पालखीचं जर तुम्ही मला नाही बघितलं, मी दाखवू नाही पाहिला, जेवढं मी तुम्हाला पहिलेच बोलले, जेवढं माझ्याकडून झालं तेवढं मी दाखवलं. ही बघा छोट छोटीशी पालखी अशी चालली आहे. लोक तिथं पहिलं आणि त्यांच्या सेवेसाठी ॲम्ब्युलन्स पण येईल. तुम्ही आता बघा, आम्ही पहिलेच बघितलं होतं. पुढे जाऊन जर तुम्हाला पालखीचे दर्शन घ्यायचे तर तुम्ही माझं लाईफ पण बघू शकता. त्या लाईफमध्ये मी तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी आताशी नाही बघितलं आहे ते बघा, आणि ज्यांनी आताशी सब लाईक सबस्क्राईब नाही केले ते आताच करून घ्या. हे बघा छोटीशी दिंडी, जेणेकरून ते वारकरी पटापटा पुढे चालले. पालखी अजूनही आली नव्हती, पण तरी किती अशी गर्दी जमा होत होती. पालखी याच्या पहिलं पोलीस पण फोटो काढतात ते. पोलिसाची व्हॅन आली, त्याच्यात बघा किती सगळे पोलीस आलेले आहेत. वारकऱ्यांच्या मागे ॲम्ब्युलन्स पण येते आहे. हे तुम्ही बघा, ही व्हॅन तुम्हाला जाताना दिसली असेल ॲम्ब्युलन्स. हे त्यांची सुरक्षा ह्याच्यासाठी लावलेली आहे. संत तुकाराम महाराजांचे पालखी फुलांनी सजवलेले आहे आणि तिथं आरती घ्यायसाठी आरती पण ठेवलेली आहे. वर्षापासून हो कार्यक्रम चालू आहे. हे आम्ही दरवेळेस खूप वर्षापासून जे पण असे वारकरी असतात त्यांना जेवण वाढतं. तुम्ही बघितलंच असणार की मी आम्ही माझ्या मम्मींनी मामींनी सगळ्यांनी मिळून भाकर चटणी हे ते असं वारकऱ्यांसाठी जेवण तयार केलं होतं.
सगळ्या वारकऱ्यांना जेवण देऊन झाल्याच्या नंतर त्यांना श्रीफळ देऊन आणि शॉल देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
मामा मामा इकडे.
हे जितकेही लोक तुम्हाला दिसत आहे हे स सर्व माझा एक परिवार आहे. दिंडी क्रमांक एटीचे हे सग सगळे वारकरी होते. हे सर्ग्या सर्व वारकऱ्यांसोबत आम्ही काही फोटो पण काढले.
तुम्ही इकडे या ना. तुम्ही या ना. या इकडे, या इकडे. बस पोरीने खाली बस. ए, थांबा. आले का लेडीज? ए रमा कुठं आहे? रमा रमा ए, बसा खाली. ए गुड्डू.
मी आणि आर्यानी फुगडी पण घातली. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगा की मला फुगडी करायला जमली का नाही जमली. ही बघा छोटीशी रखुमाई किती छान दिसतीये. तुम्ही बघू शकता शकतात की पालखीला किती असे लोक आलेले होते. मला हा व्हिडिओ चांगला वाटला, या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं मला कमेंट्समध्ये पण सांगा. तर आतासाठी बाय.